नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आता 5000 नव्हे तर तब्बल इतके रुपये पेन्शन सरकार 1 फेब्रुवारीला करणार घोषणा, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, अटल पेन्शन योजनेत गुंतवणूक करणाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. सरकार अटल पेन्शन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रक्कम वाढवून 10,000 रुपये प्रति महिना करू शकते. सध्या लोकांना जास्तीत जास्त 5000 रुपये पेन्शन मिळते. मिळालेल्या माहितीनुसार सरकार अटल पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन वाढवण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देऊ शकते. हा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे. बजेटमध्ये अटल पेन्शन योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अटल पेन्शन योजनेत 5000 नव्हे तर 10,000 रुपये मिळणार पेन्शन. एका सरकारी अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार किमान पेन्शन हमी 10,000 रुपये करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे आणि याला जवळपास मान्यता मिळालेली आहे. बजेटमध्ये याबद्दल घोषणा होऊ शकते. अधिकाऱ्याने सांगितले की किमान पेन्शनची रक्कमही वाढवली जाऊ शकते. ही योजना देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 60 वर्षानंतर आर्थिक मदत करण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.